ओके, तर मित्रांनो, मी गाडीची चावी इथे शोधत होतो, तर ही आहे Yezdiची रोडस्टर. आता ह्या गाडीमध्ये ना बऱ्यापैकी Yezdiने काही चेंजेस केलेले आहेत. आता Yezdi brand जर पाहिला तर आपण म्हणजे मी ज्यावेळेस म्हणजे मी 90sचा आहे आणि ज्यावेळेस मी शाळेत जात होतो, मराठी शाळेमध्ये जात असताना मी Yezdi नावाची जर गाडी कुठे दिसली तर भाई लोक भरपूर फॅन होते आणि ज्याच्याकडे Yezdi असेल त्याचा गावामध्ये शहरामध्ये एक वेगळाच रुतबा रुबाब असायचा. तर आता Yezdi पुन्हा एकदा भारतीय मार्केटमध्ये आलेले मागच्या काही वर्षापासून. तर आता त्यांनी रोडस्टरमध्ये काही नवीन जे अपडेट आहे ते केलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मराठीमध्ये संपूर्ण माहिती भेटणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव vishal vidhate, तुम्ही पाहता आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. आता फ्रंट प्रोफाईलमध्ये आपण थोडंसं पाहूया. इथे तुम्हाला LEDमध्ये जे हेडलॅम्प आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. मी एकदा आहे ना हेडलॅम्प ऑन करतो, तुम्ही पाहू शकता LEDमध्ये आहे. Then तुम्हाला जे डिस्क ब्रेक आहेत फ्रंट आणि रिअरला बायब्रेकचे जे आहेत ते मिळून जातात. ड्युअल चॅनल ABS इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि हे जर पाहिले 18 इंचेचे आहेत. फ्रंटची जी टायर प्रोफाईल ही भेटते तुम्हाला 100/90 18ची आणि ट्यूबलेस हे टायर जे आहे ते असणार आहे. हा जो हँडल आहे हा भरपूर वाईड भेटतो बरं का तुम्हाला, म्हणजे मी तुम्हाला इथे बसवल्यावर दाखवतो एकदा. सो एवढा वाईड भेटतो आणि याच्यामध्ये तुम्ही कस्टमायझेशन सुद्धा या गाडीमध्ये भरपूर करू शकता. आता मी तुम्हाला हे पूर्ण माहिती दाखवल्यानंतर ना पूर्ण स्पेसिफिकेशन वगैरे वन बाय वन गाडीची जी आहे ते मी तुम्हाला माहिती देतो. आता ह्या गाडीमध्ये जे इंजिन आहे ते अल्फा 2 सिरीजचं देण्यात आलेलं आहे. 350 ccचा आहे आणि जवळपास 29 PS आणि 30 न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. 12.5 लिटरचा जो फ्यूल टँक आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि कंपनीचं असं म्हणणं आहे तुम्ही एकदा फुल जर केला टँक तर गाडी 350 किलोमीटर जाते आणि त्याला जर आपण डिवायडेड जर 12.5ने केलं तर एक अराउंड 28चं मायलेज निघून येतं. सो माझ्या मते 25-30च्या दरम्यान तुम्हाला ही गाडी जी आहे तर रोडवरती मायलेज देऊ शकते. आणि प्लस या गाडीमध्ये जे गिअर आहेत फर्स्ट इन सेगमेंट म्हणजे 350 ccच्या सेगमेंटमध्ये आपण जर विचार केला तर तुम्हाला 6 गिअर या गाडीमध्ये मिळून जातात. येस, गिअर जर पाहिले इथे देण्यात आलेले आहेत आणि हे तुम्हाला 6 इथे मिळून जातात, जे की 350 cc जे इंजिन आहे त्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर कोणीच आत्तापर्यंत जर पाहिलं 5 गिअर देत होते, आता इथे जर पाहिलं तर 6 गिअर जे आहे ते कंपनीने ऑफर केलेले आहेत. मागच्या साईडला जर आपण आलो तर ऑब्व्हियसली तुम्हाला जे 2 सायलेन्सर आहेत ते इथे मिळून जातात. रिअरला जर पाहिलं तर इथे टर्न इंडिकेटर आहे, बट हे रेडमध्ये आहे कारण की ह्या गाडीची जी लाईट आहे ही ह्या टर्न इंडिकेटरमध्येच असणार आहे. आता ज्यावेळेस आपण इंडिकेटर ऑन करतो तर अशा वेळेस काय होतं तुम्ही पाहू शकता इथे जो LED आहे हा येलो लाईटमध्ये ब्लिंक होते. बट हे ना भरपूर छोटे आहे बरं का, बट रिलायबल तर आहे. म्हणजे तुम्ही जर पाहिलं कुठे लागले वगैरे तर असे तुटणार तर नाही आहे. रबर जे आहे ते स्ट्रॉंग वाटते. इथे जर पाहिलं एक्स्ट्रा प्रोटेक्टेड जे गार्ड आहेत ते देण्यात आलेले आहेत. रिअर साईडला तुम्हाला जो डिस्क ब्रेक आहे तो इथे मिळून जातो.
रिअरला 150/70 R17चा जो टायर प्रोफाईल तो मिळून जातो. टायरची विड्थ जर पाहिली ना, मोठी इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेली आहे. आणि प्लस एक्स्ट्रा आता जर पाहिलं, इथे सिंगल सीट आहे, बट तुम्ही ॲज अ डबल सीटमध्ये सुद्धा ही गाडी जी आहे ते ॲक्सेसरीजच्या स्वरूपात जे सीट आहे ते या गाडीमध्ये बसून घेऊ शकता. बाकी हे जे मिरर आहेत हे इथे खालच्या साईडला जे आहे ते ऑफर करण्यात आलेले आहेत. इथे जर पाहिलं, हजार्ड लाईटचं जे बटन आहे ते देण्यात आलेले आहेत. बट भरपूर रायडर आहे ना, रोडवरती चालत असताना सुद्धा हे हजार्ड लाईटचं जे बटन आहे ते ऑन ठेवतात. सो ज्यावेळेस गाडी उभी असेल, एमर्जन्सी सिच्युएशन आहे, तर त्यावेळेसच हे जे आहे ते ओपन करायला पाहिजे तुम्ही, म्हणजे चालू करायला पाहिजे. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर तो एकदा आपण पाहून घेऊया. तर इथे जर पाहिलं तर एक डायल मोठी देण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर न्यूट्रलचे साईन पाहू शकता, गाडीचं स्पीड किती आहे, RPM meter, fuel किती आहे आणि किती वाजलेले आहेत, हे असे तुम्ही जे फीचर ते पाहू शकता. टर्न बाय टर्न नेव्हिगेशन वगैरे असेल असं काही इथे देण्यात आलं नाही. इथनं तुम्ही जर पाहिलं तर पास देऊ शकता. बाकी इथे जर पाहिलं तर अच्छा, हे जे बटन्स आहेत हे कशासाठी देण्यात आलेले आहेत? आता सध्या जर पाहिलं तर I think, अच्छा ओके, हां, हे ऑडोमीटर चेंज होते, तुम्ही पाहू शकता. इथे एम जर मी प्रेस केलं तर इथे ट्रिप ए, ट्रिप बीचे जे ऑप्शन आहे हे तुम्हाला इथे येऊन जातात. आणि बाकी एस जर प्रेस केलं, एसमध्ये काहीच जो ऑप्शन आहे हा येत नाही आहे. आणि हे जे दोन ॲरो आहे हे तुम्ही ॲज अ कंट्रोल जे आहे ते करू शकता. आणि गाडीचं इंजिन सिंगल सिलेंडर असणार आहे. इंडस्ट्री फर्स्ट जी वॉरंटी आहे ही कंपनी या गाडीसोबत ऑफर करते 4 वर्षे आणि 50,000 किलोमीटरची, प्लस तुम्ही 2 वर्ष एक्सटेंड देखील करू शकता. सो असे जे ऑप्शन आहेत ह्या गाडीमध्ये देण्यात आले. स्लीपर क्लचचा देखील जो ऑप्शन आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. सो अशी काही रोडस्टर येझदीने ते ऑफर केलेली आहे. आता आपण काही येझदीने जे कॉस्मेटिक चेंजेस आहेत, काही ॲक्सेसरीज ज्या गाडीमध्ये ॲड केलेले आहेत त्या देखील आपण आता पाहूया. सो हे एक रोडस्टरचं जे व्हेरियंट आहे ते असणार आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तुम्हाला जे सीट आहे रिअर साईडचं ते तुम्ही ॲक्च्युअलमध्ये रिमूव्ह देखील करू शकता. त्यानंतर हे एक मॉडेल तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये चेंजेस काय माहिती आहे का, इथे सिंगल सीट तर आहे, बट इथे जर पाहिलं टर्न इंडिकेटर हॅलोजनमध्ये आहे आणि जी रिअरची जी लाईट आहे ती सुद्धा तुम्हाला हॅलोजनमध्ये इथे ऑफर करण्यात आलेली आहे. बाकी तर चेंजेस जर पाहिलं असा मेजर चेंज तुम्हाला इथे पाहायला मिळणार नाही आहे. बाकी हा कलर तुम्ही वेगळा पाहू शकता. आता ॲक्सेसरीजमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला एक्स्ट्रा हा जो सपोर्ट आहे तुम्ही पाहू शकता बॅक साईडला, तो इथे ॲड करण्यात आलेला आहे. बाकी तर जर पाहिलं सेम ॲज it is तुम्हाला जे गाडीचं मॉडेल आहे इथे पाहायला मिळतं. इथे अजून एक आहे मॉडेल ज्याच्यामध्ये जर पाहिलं 2 सीटचा ऑप्शन आहे आणि ओव्हरऑल गाडी जी आहे तुम्हाला अशी काही इथे पाहायला मिळते. हेडलॅम्प जर पाहिलं इथे देखील हेडलॅम्पला ना एक एक्स्ट्रा जे कवर आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर हे आहे गाडीचं बेस मॉडेल ज्याची किंमत 2,09,000 पासून जे आहे ते सुरू होते. आणि पर्सनली मला हे जास्त आवडलेलं म्हणजे बेस मॉडेल, त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचं असेल ना बेस मॉडेलवरतीच जा बरं का. कारण की काय होतं इथे जर पाहिलं तर जे हेडलॅम्प आहेत ते तुम्हाला ओके, आपण एकदा चालू करूया. ओके, LED ते ऑफर करण्यात आलेले आहेत आणि तुम्ही अशा पद्धतीने हाय बीम, लो बीम जे आहे ते सेट करू शकता. सोबत टर्न इंडिकेटर तुम्ही पाहू शकता, हॅलोजनमध्ये देण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल स्ट्रक्चर जर पाहिलं ना, ते ॲज it is तुम्हाला सेम इथे पाहायला भेटतं. रिअर साईडला सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा जो टेल लॅम्प आहे तो इथे देण्यात आलेला आहे. Then तुम्हाला इथे टर्न इंडिकेटर पाहायला मिळतात. तर अशी काय येझदीची जी रोडस्टर आहे ही भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. प्राइझिंग 2,09,000पासून 2,26,000पर्यंत असणार आहे. तर गाडीबद्दल तुमचे काय ओपिनियन आहेत कमेंटमध्ये व्यक्त व्हायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. धन्यवाद.